कोल्हापुरातील शिरढोण गावच्या एका 16 वर्षीय मुलाने घरात घडलेल्या वादामुळे पंचगंगेत उडी घेतली. मात्र पंचगंगेच्या काठी असलेल्या जलपर्णी आणि 14 फुटी मगरींच्या वावरानं तो भयभीत झाला आणि तो तिथंच अडकला. आदित्य बडगर असं या मुलाचं नाव असून तब्बल 5 दिवस गुडघाभर चिखलात उभा होता. 5 दिवस शोध मोहीम राबवून आदित्य बडगर याला व्हाईट आर्मीच्या जवानांनी जीवदान दिलं. सोमवारी पहाटे घरात झालेल्या वादामुळे आदित्य पहाटे 5:30च्या सुमारास घरातून बाहेर पडला. घरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या पंचगंगेत त्यानं उडी घेतली. पोहता येत असूनही सैरभैर झालेल्या आदित्यला उडी घेताना उजव्या पायाला दुखापत झाली. यामुळे त्याला धड पोहताही येत नव्हतं. कसाबसा नदीकाठच्या जलपर्णीजवळ आला. नदीकाठ निर्मनुष्य असल्यानं त्यानं याला मदत मागणंही अवघड होतं. ही घटना व्हाईट आर्मीच्या जवानांना समजता जवानांनी पंचगंगा नदीत ड्रोन कॅमेरा आणि बोटीच्या साहाय्याने शोध मोहीम सुरू केली. या दरम्यान नदीकाठी जलपर्णी आदित्यचा आवाज आल्यानंतर व काठावर आदित्यचं चप्पल आढळल्यामुळे तो नदी काठावर आहे हे स्पष्ट झालं. त्यानंतर व्हाईट आर्मीच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आदित्यला सुखरूप बाहेर काढले. व्हाईट आर्मीच्या जवानांच्या या बचाव कार्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. MAZA MAHARASHTRA, kolhapur.